आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते हिंगणे major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. shrigonda येथील चर्च जमीन प्रकरणातील मुख्य सूत्रधाराचा अटकपूर्व जामीन सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांची माहिती. आरोपीने स्वतः सचिव व अध्यक्ष भासवून बारामती येथील साप्तिकामध्ये दिली होती नोटीस. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda येथील हिरडगाव रोडवरील चर्चच्या मालकीची कोट्यवधी रुपयांची जमीन घोटाळ्यातील संशयित आरोपी सतीश डॅनियल भालेराव यास कसलाही दिलासा न देता त्याचा अटकपूर्व जामीन आज फेटाळण्यात आला आहे. या अभूतपूर्व निर्णयानं आरोपीच्या सर्कलमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील पाचवा आरोपी रॉबर्ट वसंतराव गायकवाड यास निष्पन्न करण्यात shrigonda पोलिसांना मोठे यश आले आहे. इंडियन कॅनेडियन प्रेसबिटेरियन मिशन आणि the conference of churches of Christ या नावाने खोटे दस्तऐवज व शिक्के वापरून shrigonda तहसील कार्यालयाची दिशाभूल करण्यात आली होती. या प्रकरणात तहसीलदार क्षितिजा वाघमारे व नायब तहसीलदार अमोल बन यांना निलंबित करण्यात आले आहे. दीपक गायकवाड, वैभव पारदे आणि संदीपान तुपारे हे आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. या प्रकरणातील गांभीर्य ओळखून मुख्य सूत्रधार असलेले संशयित आरोपी सतीश भालेरावचा अटकपूर्व जामीन सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणाकडे संपूर्ण भारताचे लक्ष लागून राहिले होते. Daksh Times24ला बोलताना shrigonda police स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे म्हणाले,
नमस्कार. shrigonda police स्टेशनला सन 2025 या वर्षी 35/25 दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी एक गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी आहे की shrigonda शहराजवळ चर्च आहे आणि त्याच्याशी संबंधित रजिस्टर्ड ट्रस्ट आहे. त्यांच्या मालकीची जमीन जी आहे ती पेपरला खोट्या जाहीर नोटीस देऊन तहसीलदारांकडे कागदपत्र सादर करून त्यांची दिशाभूल करून त्याचे मालकी हक्क बदलले गेले आणि मालकी हक्क बदलून घेऊन ती जमीन पुन्हा बेकायदेशीररित्या विकली होती. या सर्व याच्यामध्ये एक मोठा कट रचलेला होता. याच्यामध्ये दिनांक 15 जानेवारी 2025 ला हा गुन्हा दाखल झालेला आहे. तेव्हापासून एक जो आरोपी आहे सतीश डॅनियल भालेराव, ज्याचा याच्यामध्ये अतिशय महत्वाचा रोल आहे, तो आरोपी इंटरिम जामिनावर बाहेर पळत आहे आणि प्रशासनाला कोणतंही सहकार्य तपासाला आतापर्यंत त्यांनी केलेलं नाहीये. वेळोवेळी तो येऊन गेला, परंतु आवश्यक जी माहिती आहे ती देत नाहीये.
माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये तो बेलसाठी गेलेला होता, परंतु आम्ही आणि शासकीय अभियोक्ता यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयात जी वास्तव आणि महत्वपूर्ण बाजू आहे ती खूप प्रखरपणे मांडली आणि चांगल्या प्रकारे लावून धरली. त्यामुळे त्याचा जामीन जो आहे तो 12 फेब्रुवारी 2026 ला रद्द झालेला आहे आणि माननीय अपेक्स कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने त्याला 2 आठवड्यामध्ये सरेंडर व्हायला सांगितलेलं आहे. तो सरेंडर झाल्यानंतर ह्या गुन्ह्याचा जो उर्वरित भाग आहे की जाहीर नोटीस कशी दिली, त्यासाठी काय कागदपत्र वापरले वगैरे वगैरे, जी काय मुद्द्यांवर तपास बाकी आहे तो सर्व तपास करण्यात येईल. धन्यवाद.
मान्य सर्वोच्च न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळला तर आहेच, मात्र सर्वोच्च न्यायालय पुढील काळात काय निर्णय देते याकडे मात्र सुद्धा सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 लाईव्हसाठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, shrigonda, Ahilyanagar.